हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत, माझ्या यूट्यूब फॅमिलीचं. तर वातावरण पहा किती मस्त झालं आज. सोयाबीन अर्ध सोंगून झालं वावरातलं, अर्ध राहिलं सोंग्याचं आणि झालं पाण्याचं. आणि आज आहे पाण्याचं वातावरण. तसे 2-3 दिवस आहे, पण एवढं आभाळ नव्हतं. कपडे लत्ते सगळे झाले धुणं आणि आता राहिला फक्त स्वयंपाक. बकऱ्याले चारा बी टाकला सकाळीच. दादा, रुपा, बंधू गेले वावरात आणि आमच्या दोघी मायलेकीले जायचं आहे आता मागून. काय करू राहिले हो? आईचा चालू आहे चहा आणि मी घेतो आता चहा. चहा घेऊन घेतो पहिले, मग होतीन सगळे बाकीचे काम. चोरून ठेवलं मस्त पीठ पोळ्या करायला. भाजीला केली आलूची चटणी. चला या मग सकाळी सकाळी चहा घ्यायला. कुठे गेला हो काय चहा घ्या? चहा खायचे
पिलेट आहे ना मागं.
पिलेट इथंच घेवा आता चहा. येईनच कोणाची ना कोणाची गाडी. तर आज लय उशीर झाला आम्हाला निघाले, कारण काम आटपायला जरासा टाईम झाला आज. आज उशिराच उठलो होतो म्हणून. आणि आज आईचं काय होते काय माहीत, काल तरी आईले गाडी भेटली होती, आजही भेटायला पाहिजे, पण रहदारीत निघालं की भेटते गाडी. आता काय माहीत काय होते, आता तर बंडी नाही ना गाडी नाही.
काहीच नाही आता.
बाई तर कन ते बाई तर कनक कनक गेली.
ते थांबीन का आपल्यासाठी?
हो, तिकडेच आहे वाटते.
तिकडेच आहे काही होत, तिची बंडी जायला शिना पुढे.
चला मग आता वावरात आईचं काय होते तर दाखवतच तुम्हाला मी रस्त्यानं, नाही तर मग बसत उठत थांबून थांबून तर जाणंच आहे मग आम्हाला, नाही गाडी भेटली तर.
अरे काकू येता ना दोघं जण. बरोबर.
आलो आता अर्ध्या मंदात वावराच्या, थांबत थांबत झाड आलं की थांबले, झाड आलं की थांबले.
पहिले तर वाटते मग मी जेवण हो.
कोणाले?
ते बापाले.
आता बुड्याच्या अंगात ताकद आहे बाई, त्याला वाटते हिच्याच्या नाही होतेस का? तू हस ना, तू या द्यायला पाहिजे ना अंग टाकून बापा, माझ्यानं होतच नाही काही, पण तुलेच तर हा व्हाय साऱ्या जहानची. चाल मग बाई वावरात. टू फॅमिली या जेवायले वावरात मस्त.
कवड्या शेंगा नाही.
हे इकडे चालू आहे भाजी देणं घेणं, दोन भाकरी. आणि आम्ही आणली आलूची चटणी आणि त्याईनं आणली काय आणलं मुंगाची डाळ आणि वांग. आणि येता येता मस्त मी आणला बरबटीच्या शेंगा. आईनं स्टॉप घेतला की मी दिसली लोकांच्या वावरात शेंगा घ्यायला. या मग जेवायला, जेवण करून घेतो आता. तसा लय आज उशीर झाला आणि आज पराठी झालीच पाहिजे, पण पाहतो आता होते की नाही होत.
मला नेलं का वाटत ना गव्हाचे
फक्त खाणं पाहिजे.
दिवाळी जाते त्यात, बुधवारीची दिवाळी आहे ना.
जाऊ दे ना, तुले काय दिवाळीचं व.
कानोले.
कानूनले द्या ना, शंकर पडणार ना, अनारसे नाही, काहीच नाही. वावला तर
लावली ते दिवाळी दिवाळी.
महिनाभर सोयाबीन सांगता का हे मग?
आपल्याला धंदाच काय.
रोज पाहते उठत जाऊन भाकरभाजी आम्ही करतोच करतो. बीजीचा पोरगा म्हटलं 3 वाजतापासून बोलून राहिला तिच्याशी. मग गेलाय तर.
काय मग त्याची मा सोयाबीन सोंगू राहिली का फोनवर बोलू राहिली?
लागायला.
सकाळची गोष्ट सांगतो, मामाले बॉटल ठेवली, पास्त्याचा डबा ठेवला, ते गटोडा की तटी. मग कॅन म्या थैली आणली, हे बॉटल आणली, इवे आणले, मग हे बैल लांबणीत टाकलं ती कॅन ना की नाही.
घेतला बंद पास्ता खा. हं.
मा मग हात हलवत जेवतो मी, जेवतो मी. जेवण झाल्यावर इवा आणले स्पेशल बंडी जोड झाली, इवा आणला डबल मग.
त्यात लोक तिकून येतेच कोण ना कोणी, तुला माहित नाही.
हा ते झालं स्पेशल मग इवा कॅन आणले.
तुले काय ते दे पांदे.
हम्म, हम्म.
असं असते का?
चालू आहे.
सोयाबीन काय होत नाही आमचं.
पांदेवा. काही काही आहे.
जेव ना.
नाही करायला मग डबा आहे ती. डबा येणार ना आता घरूनच दुसरा. हे बघ किती पोकळ आहे.
बारीक हात ना.
आज येऊन राहील ना ते हार्वेस्टर.
दोन दोन दोन. आता येऊन राहिलं ना तिकडून. काय काय खाऊन आलं ते बी उचल अचल करून सर काय दोघांनी सोंगलं ना का तुम्ही लागले सोंग?
नाही, आम्ही नाही सांगतो बाबा.
आम्ही जाव कष्टाचे खाऊ.
तिघ जण आम्ही काय कामाचे नाही. आम्ही दोघी माहिती की नाही कामाचे.
पाहायला माझ्या सर आम्हाला.
हम्म.
काढला रोटर मारून दिला, डोक्याला टेन्शन नसतं. समजा म्हणायची गोष्ट, नुकसान झालं असेल होऊ द्या, पण डोक्याला टेन्शन तर नाही.
आता आम्ही काय करतो, हे 2 दिवस जाते डुंगा आम्हाला, झालं मग ते 2-3 दिवस.
हार्वेस्टर नुकसान नाही होते ना रे बाबा, नुकसान.
तुला भाजी पाहिजे?
अरे ते हार्वेस्टरपेक्षा ते बाया करतात नाहीत का?
तिच्या 30 वया आहेत तर रोजच्या 10 वया समल्या तर होते.
हार्वेस्टरपेक्षा बाया, आता त्या बाया पाहत ना, त्या बाया काय आणतात आपल्या गावच्या बाया द्या म्हणून जास्तीत जास्त माझ्या दोन ना तीन बायाच वावर आम्ही सर्व पाहतो पूर्ण दुसरं
मामाचे समजा 2 आणि आमच्या दोघांच्या 4, 3 दिवस सोयाबीन.
हा.
कावल्या का काल म्हणून आम्ही दोघे दोन जण जातो, मग तिनं बायाची मजूर घेऊन जा, डबलसाठी थांबतो आम्ही.
गेलं.
काल थांबल्या थांबल्या नाही, होत नाही म्हणत वावर, किती
गिलास द्या.
हा बरं.
ह्या घ्या, तो कालचा आहे वावरातला.
टोले होत नाही वावर, होत नाही म्हटल्यावर मग आता काय शेवटी आज म्हटलं तुम्ही दोघी या जणी या चौघे तसं दोघी जणी या थांब ना म्हटलं, एका पाहिजे मजूर शिल्लक आहे गप्पा पाहून आलो असं काही येत नाही, तीन बाया आणतो आम्ही, तुमचं वावर कंप्लीट करून देतो.
हा. आज
हां जसं पाच बाया ते ना, पण ते म्हणत नाही बा तुम्ही दोघीच जणी या तीनची मजूर घेणार नाही.
या पांडवाच्या वावरात जाऊन पा, निरत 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 सडाचा दाण्याचा.
ते
हां, एक एक पोतं नुकसान सहज आहे.
कसंही केलं तर नुकसान आहे आता. मग एकरी एक पोतो, एक पोतो नाही येत ना.
हो.
तुम्ही किती एकराला किती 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 किलो पेरलं हे?
30 किलो.
30 किलो. 30 किलो मध्ये एवढं दाट दिसून राहिलं, 30 किलो एवढं दाट दिसते, एकरी एक पोतो काय
अरे ते कसं बुट हे आपण साऱ्या वावरात फैलेलं आहे ना, असं जाऊन तर पाय.
हो ना. बरं त्या बॉलचं सोयाबीन त्या बॉल किती झालं
झालं.
कोणाला
तुम्ही?
तू कॉमेडी बोलता <laughs> आता बोलत नाही.
आता तोही म्हणतो.
नाही
याच्यासारखं आहे.
म्हणा बदललं द्यायचे हे.
ती मी आता जाता जाता बदलून द्या ना, मी इकडे सांगतो.
नाही, मला टाईम होते,
नाही नाही,
अरे बकऱ्या
11 वाजले ना.
अहो, नाही नाही,
लावतात रे बा.
हे अटीच आहेत ना आपल्या धुऱ्यात हो.
ते तिकडे 12 12:30 वाजता तिकडे मग.
नाही, मी त्याला आता म्हटलं तुम्ही म्हटलं उचलून तिकडून आले की पहिले म्हटलं इकडून द्या ना आम्हाला.
मामा लांब टाका बाई.
त्या बायानं काय केलं, घेतलं नाही, नाही इकडून येणं जा.
चालता काय रे, म्हणजे जास लागते. एक गठोडा झाला ना, रोजचाच नियम आहे हा. झालं की नाही? जीव घाबरतेच नाही ना.
टाक टाक.
एक नाही झालं अजून, पाहिजे आता आहे ना.
दुसरं करू मोठं ते होते सात असं तुम्ही कळलं का? ते तिकडे लय हे आहे.
दुपार लोक फक्त एकच गठोडा होते आमचं कापूस याच्याचं, आणि दुपारपासून एक, कारण की दुपारी थोडासा आराम करत जातो मी बी. शेतकरी भावांनो, ऊन लय तपू राहिलं. तुमच्या किती पराठ्या फुटल्या असतील, किती सोयाबीन झालं असेल, तरी बी झाडाखाली जरासं उन्हाचं बसा, पाणी प्या, भाकरी खा, कारण की शेतकरी किती मोठा असला तरी त्याला काही पुरत नाही आणि मजूर किती पटाईत असला त्याला काही उरत नाही.
चालू.
म्हणून स्वतःची काळजी घ्या. उन्हाले हे करा जरासं, भाकर पाणी खा आणि काम करा, कारण तुमच्या मालाले भाव काही सरकार देणार नाही तुम्हाला पाहिजे तसा, आणि तुमच्या मनानं काही तुम्ही भाव ठरवू शकत नाही मालाचा. त्यासाठी स्वतःची काळजी घ्या आणि मस्त आराम करा थोडा. किती बायाच्या मागं तुम्ही टुंगणं लावलं शेतकऱ्यांनो तरी बी तुम्हाला काहीच उरणार नाही. आणि मजुरानं किती माग मजुरी कमावली तरी बी मजुराले काहीच उरणार नाही. त्याच्यानं सगळे धरून चला.
अहो, शेतकऱ्याच्या घरात तरी ज्वारी बाजरी राहतात.
अव शेतकऱ्याच्या घरात राहतील ज्वारी बाजरे, पण त्याला काही पुरत नाही ना.
पुरत नाही.
मग सरकार कुठे पुरू देते कोणाला काही? मग त्याच्यानं मस्त आपल्या पोटापुरतं करायचं आणि खायचं, जास्त लोड नाही घ्यायचा. आता आम्ही चाललो झाडाखाली, थोडासा करतो आराम उन्हाचा. ऊन उतरल्यावर डबल करतो येस ना चालू. आणि बंधूचंही सोयाबीन, बंधूचं आणि रुपाचंही सोयाबीन आज इकडलं डुंगं झालं, उचलणं राहिलं. आता ते बी भाकरी खातीन, थोडासा आराम करतील आणि लावतीन उचलणं. मग आमचं कसं आहे, सगळं घरच्या घरी, कोणी सोयाबीन सोंगते, कोणी कापूस असते, तर कोण काय करते, असे चालू आहेत मग आमचे कामं जीवाले सांभाळून. कारण एकदा का जीव सडला की मग काही खरं नाही. हा पहा आमच्या मागचा जीव सडेला आहे. उठत बसत या लागते वावरात, पाय नाही उचलत तरी येते वावरात, याच लागते, कारण बाया भेटत नाही. आता सगळ्याचे असे कामं लागल्यावर बाया कशा भेटतील सगळ्यालेच. म्हणून हे 2-3 दिवसच आहात, 2-3 दिवस म्हणजे 2 महिनेच आहात जे कामाचे आहात लगबगीचे. मग तर तुम्हाला माहीतच आहे, घरी खाणे आणि बसणे असं आहे. मग चला मग आता मस्त थंड सावलीत झाडाखाली. तसंही बी आज जरासं ढगाळ वातावरण आहे, तर जराशी हवा बी आहे आणि हवा बी आहे आणि ऊनही कमी आहे जरासं आज. फक्त पाणी नाही आले पाहिजे. हे पहा आमची गंजी लागू राहिली आज. हे इकडलं एक डुंगं झालं की मस्त गंजी लागते आणि इकडलं अजून पुढचं बाकीचं आहे, ते बी होते हळूहळू 2 दिवसात, एकदाच नाही. बाया सांगितल्या की 1 ना 2 दिवसात होते, बाया नाही सांगितल्या तर घरच्या घरी होते हळूहळू. हे बा हे राहिलं आता, हे पण होणार हळूहळू सोंगणं. सोपी नाही सोयाबीन सोंगणं, नाद नाद पाहिजे नाद.
चला, उरकली आमची धनतेरसची खरेदी. बांधलं गठोड. आज लय निघला का नाही कापूस? आता झाली सुट्टी. धनतेरसचे दिवे आम्हाला वावरातच लागले आज.
शेंड्यावरले खपून जाईल.
अंधार पडू राहिला सगळा.
काल 10 टाकता होता.
राहिलास का तुया कापूस?
नाही, मी टाकला.